नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज churma ladu बनवणार आहे. तर यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे.
साहित्य घेतलेलं आहे. दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी.
दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर् अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. तर या वाटीनंच मी सगळं प्रमाण घेणार आहे, बारक्या वाटीनं. तर इथं चार चमचे मोठे बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, एक ते दीड वाटी मी गूळ घेतलेला आहे खिसून, विलायची पावडर आणि मीठ घेतलेलं आहे चिमूटभर. तर सुरुवातीला पीठ मळून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे एका मोठ्या भांड्यामध्ये, रवा पण टाकून घ्यायचा याच्यामध्येच, बेसन पीठ टाकायचं आहे, चिमूटभर मीठ टाकायचं याच्यामध्ये आणि थोडं दोन ते तीन चमचे मी याच्यामध्ये तूप टाकणार आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. तर पूर्ण पिठाला अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता पूर्ण पिठालाही तूप लागलेलं आहे, बघू शकता. तर आता पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ एकदम घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर आता ह्याचे मुटके बनवून घ्यायचे आहेत. एकदम छान असं पीठ मळून तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी मुटके तयार करून घेणार आहे सर्वच पिठाचे. तर बघू शकता मुटके तयार झालेले आहेत. तर मी आता हे तळून घेणार आहे. तेल गरम करायला ठेवले, तेल एकदम गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मुटके सोडून घ्यायचेत आणि एकदम गोल्डन कलरमध्ये तळून घ्यायचे. अशा पद्धतीनं एकदम असं दोन्ही बाजूला एकदम छान असं तळून घ्यायचेत. तर बघू शकता एकदम खमंग असे मुटके तयार झालेले भा तळून. तर आता मुटके तळून तयार झालेले आहेत. तर एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचे. तर सर्व मुटके याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. तर आता दुसरी बॅच ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे तेलामध्ये. अशाच पद्धतीने मी सर्व मुटके तळून घेणार आहे. तर तयार झालेले आहेत तळून. तर आता ह्याला अशा पद्धतीने मोडून घ्यायचे, तर थंड होण्यासाठी ठेवायचे. आता थोडेसे थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे, रवाळ वाटण करून घ्यायचे मोठ्या रव्यासारखं. एक ते दोन तीन एका मुटक्याचे तीन तुकडे करून घ्यायचेत आणि एकदम बारीक असं वाटून घ्यायचे. आता वाटून घेतलेलं आहे. तर मी दोन बॅचमध्ये वाटून घेणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने वाटून घ्यायचे.
तर आता मुटके वाटून तयार झालेले आहेत. तर याचा चुरमा तयार झालेला आहे. मी एका कढईमध्ये तूप टाकणार आहे. अर्धी वाटी तूप घेतलेलं होतं मी, त्याच्यामध्येच पीठ मळून आणि थोडंसं गुळाची चाचणी बनवण्यासाठी टाकलेलं आहे. तर याच्यामध्ये गूळ वितळायला टाक टाकायचा आहे. तर याची चाचणी बनवायची नाही गुळाची, फक्त वितळून घ्यायचा आहे गूळ. तर गूळ एकजीव झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर आता पूर्ण गूळ वितळलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. बघू शकता एकदम छान असा गूळ वितळलेला आहे. तर आता मी गूळ चुरम्यामध्ये टाकणार आहे. विलायची पावडर टाकायची. तर कढईमधला सर्व मी याच्यामध्ये ओतून घेतलेला आहे चुरम्यामध्ये. थोडासा चुरमा या कढईमध्ये टाकायचा आहे आणि सर्व गूळ आणि तूप पुसून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे. तर आता सर्व मिक्स झालेलं आहे, बघू शकता. तर थोडंसं थंड झाल्यावर याचे लाडू बांधून बांधून घ्यायचे. तर आता मिक्स झालेला आहे. तर आता कढईमध्ये जे टाकलेला चुरमा होता ते याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि थोडंसं थंड झाल्यावर लाडू वळून घ्यायचे. थोडंसं कोमट झाल्यावर तर याच्यात काजू बदाम आणि पिस्त्याचे काप टाकले, मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान असं घट्ट मिश्रण झालेलं आहे. आता मी याचे लाडू वळून घेणार आहे. तर आता एकदम छान असं मिक्स तयार झालेलं आहे. तर आता मिश्रण थंड पण झालेलं आहे. तर मी आता याचे लाडू बांधणार आहे. तर अशा पद्धतीने मी एक लाडू बांधून दाखवणार आहे तुम्हाला. तर याच्यावर आपल्याला थोडीशी खसखस लावायची आहे. तर एकदम छान दिसत आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व churma ladu बनवणार आहे. तयार झालेले आहेत सर्व लाडू. तर बघू शकता एकदम छान आणि रंगही छान आलेला आहे. सर्व लाडू तयार झालेले आहेत.
तर मी तुम्हाला एक लाडू असा फोडून दाखवणार आहे. तर एकदम मऊ असा लाडू तयार झालेला आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.